नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या खरीप हंगामातील पिकांच्या पेरण्याला वेग आलेला आहे. परंतु पेरणी केल्यानंतर जमिनीमध्ये बियाण्यांची सड व कूज होणे, तसेच बियाण्यांची एकसारखी उगवण न होणे, तसेच उगवण झाल्यानंतर लगेच रोपांची मर होणे, तसेच उगवणीनंतर पिकांची एकसारखी वाढ न होणे यासारख्या मोठ्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत असते. या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला बियाणे पेरणी अगोदरच बियाण्यांवरती बीज प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे. याकरिता आपण उपयुक्त फायदेशीर जीवाणू तसेच बुरशी यांचे मिश्रण असलेल्या डॉक्टर बॅक्टो सीडबॉर्न या उत्पन्नाचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करू शकतात. विशेष म्हणजे डॉक्टर बॅक्टो सीडबॉर्न या उत्पन्नाचा वापर आपण सर्व पिकांच्या बियाण्यांची बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरू शकतात. 1 ग्राम डॉक्टर सीडबॉर्न हे आपण प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतात किंवा 25 ग्राम 1 लिटर पाण्यामध्ये विरघळून आपण त्यामधील 10 ml solution आपण प्रति किलो बियाणे या प्रमाणात वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला बियाण्याची बीज प्रक्रिया झाल्यानंतर बियाणे हे किमान 1 तास आपल्याला सावलीत वाळवणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण बियाण्याची पेरणी करू शकतात. डॉक्टर बॅक्टो सीडबॉर्नची आपण बियाण्यावरती बीज प्रक्रिया केल्यास आपल्या बियाण्यांची कूज व सड थांबून बियाण्याची एकसारखी उगवण होण्यास आपल्याला मदत होईल व पिकाची एकसारखी वाढ देखील होण्यास मदत होईल. धन्यवाद.